दिंडोरी तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी चर्चा करण्याबाबत आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथील कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चाच्या तयारीसाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीत 15, 16 आणि 17 ऑक्टोबर रोजी मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. तालुक्यातील सर्व कामगारांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केलं. या बैठकीचे प्रास्ताविक कॉम्रेड छाया जाधव यांनी केलं. यावेळी कॉम्रेड अरविंद शहापुरे यांनी संघटना मजबूत झाल्याशिवाय न्याय मिळणार नसल्याचं प्रतिपादन केले. कॉम्रेड रमेश चौधरी यांनी या आंदोलनाला किसान सभेचा नेहमी पाठिंबा राहील असंही सांगितलं. कॉम्रेड दत्ता राक्षे यांनी एकजुटीत राहून शासन दरबारी प्रश्न मांडल्यासच न्याय मिळेल असं मार्गदर्शन केलं. या बैठकीचा समारोप कॉम्रेड अप्पासाहेब वाटाणे यांनी केला. बैठकीत शालेय पोषण आहार कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिराड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.